साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
तयार होऊन मंजूर काम चालू आहे. या या कामाच्या माध्यमातून तमनगौडा रवी पाटील यांनी
वरती करा, एक हात वरती करा.
सगळे वर करा सगळे.
साहेब, तुमचा हात तर जास्त वर असते. हा सर, हात एक वरती करून द्या एकदा.
विकासासाठी त्यांनी पुढे आलेले आहेत आणि येताना त्यांच्या पाठीच्या गेल्या पंधरा वर्षापासून
ते करतो.
गावामधनं गेला, दोन मिनिटं माझ्या गावात थांबण्याची सुद्धा असली घेतली नाही माणसाला. म्हणजे एवढी प्रवृत्ती वाईट आहे आणि वापरून घ्यायची आहे. अशी माणसं आपल्या जत तालुक्यात येतील, आपण सावध राहिलं पाहिजे. आपल्याला विकास करणारे आपल्या मातीची माणसं आहे, याचा आपण विचार केला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आता आमच्या अक्काताई दुधाळ मॅडम विस्तृतपणे सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही वाटचाल करा, तालुक्याचे प्रश्न सोडवा. दारू विकत होता त्यावेळी आपण गावाची मदत घेतली, त्या गावामध्ये दोन मिनिटं थांबण्याचं सुद्धा औचित्य दाखवू शकला नाही. असा एवढा म्हणजे नीच प्रवृत्तीचा आमदार तिथं आमदार होऊ पाहतोय, त्याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. तमनगौडा साहेब, ज्यावेळी नागरफाट्याला दारू विकायचा त्यावेळी माझे कार्यकर्ते दारू चालवायचा आहे आणि ह्या अंकल्याच्या माझ्या पतसंस्थेत दहा दिवस झोपायचा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.